ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ. वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू. पुंडलिका भेटी परिब्रह्म आले, पुंडलिका भेटी परिब्रह्म आले. भक्तीची हे काज विटेवरी ठेले, विटेवरी ठेले. भक्तीची हे काज विटेवरी ठेले, विटेवरी ठेले. मधुर नाम त्यासी माधवासी गाऊ, मधुर नाम त्यासी माधवासी गाऊ. वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू. गोजरे ते रूप पुतळा प्रेमाचा, गोजरे ते रूप पुतळा प्रेमाचा. कासे पितांबरा टिळा कस्तुरीचा, टिळा कस्तुरीचा. कासे पितांबरा टिळा कस्तुरीचा, टिळा कस्तुरीचा. सावळी विठाई हृदयात राहो, सावळी विठाई हृदयात राहो. वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू. तुखाचे अभंग गाऊ चंद्रभागा, तुखाचे अभंग गाऊ चंद्रभागा. सात दिहे भार भजनाच्या रंगा, भजनाच्या रंगा. सात देह भार भजनाच्या रंगा, भजनाच्या रंगा. रंग तो लुटाया होय वारकरी, रंग तो लुटाया होय वारकरी. वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू. ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ, ध्यास हा जीवाला पंढरीसी जाऊ. वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, वैकुंठीचा राया डोळे भरून पाहू, डोळे भरून पाहू.